25 वर्षात खूप सारे अप्स अँड डाऊन्स आहेत, पण प्रत्येक क्षणाला त्या त्या वेळेला अशा काही गोष्टी घडल्या आहेत ज्याने आता थांबायचं नाही सांगितलेलं आहे. जिथे थांबलो होतो, रडलो होतो, थकलो होतो, प्रश्न होते, त्या प्रश्नांची उत्तरं शोधत होतो, तेव्हा त्या आरशातल्या माणसानं सांगितलं होतं की भाई आता जा, कर जे काम करायचं ते. म्हणजे आशुतोष सरांबरोबर बसून इंटरव्ह्यू देणं हा पण त्या जेव्हा थांबलो होतो तेव्हा हे होईल का हे माहीत नव्हतं, पण ते ती गोष्ट घडते. म्हणजे स्वतःवरचा विश्वास ठेवणं आणि चालत राहणं ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे.
मला असं वाटतं की आता थांबायचं नाहीचा जो ट्रेलर बघितला आहे त्याच्यावरून असं वाटतं की खरंच या सीमांना मरण नाही. आणि ज्या पद्धतीने हे दोन आयकॉन्स माझ्याबरोबर आहेत ज्यांनी ग्लोबल सिनेमाला एका वेगळ्या अर्थानं मराठी पण बहाल केलं आहे, तर खूप खूप स्वागत आहे लेट्सअपमध्ये. आणि आशुतोष सर आणि सिद्धार्थ, मनपूर्वक स्वागत. आणि ज्या पद्धतीने तुम्ही दिसताय आणि डोळ्यातली सच्चाई आहे त्याला काही तोड नाही, कारण बाकी सगळं उसणं आणता येतं, डोळ्यातली चमक नाही आणता येत. काय सांगाल तुम्ही या सगळ्याबद्दल? आणि आता थांबायचं नाही हा प्रवास, कारण थांबायचं नाही असं म्हटलं जातं आणि तो प्रवास वेगळ्या अर्थाने आहे.
माईक तुझ्या हातात आहे.
नाही का, हा खरंच न थांबणारा प्रवास आहे आणि हा त्या प्रवासातला हा आता थांबायचं नाहीचा हा सिनेमा महिलाचा दगड ठरेल असं आहे. स्वप्न सगळंच आहे. म्हणजे माझ्यासाठी अमित म्हणशील तर 25 वर्षाचं करिअर आहे. 25 वर्षात खूप सारे अप्स अँड डाऊन्स आहेत, पण प्रत्येक क्षणाला त्या त्या वेळेला अशा काही गोष्टी घडल्या आहेत ज्याने आता थांबायचं नाही सांगितलेलं आहे आणि तो प्रवास आता थांबायचा नाही या सिनेमापर्यंत आलेला आहे. मला नेहमीच वाटतं, मला खूप जणं विचारतात की इन्स्पायरिंग गोष्टी आपल्या आयुष्यात खूप साऱ्या होत असतात. त्यातली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्यासाठी माझ्या आयुष्यातलं असा पडाव होता ज्यात तूही सामील आहेस, तूही त्या मला इन्स्पायर करणाऱ्या माणसांमधली एक महत्त्वाची व्यक्ती आहेस. पण आरशाने मला जे शिकवलं ह्या 25 वर्षात, जिथे थांबलो होतो, रडलो होतो, थकलो होतो, प्रश्न होते, त्या प्रश्नांची उत्तरं शोधत होतो, तेव्हा त्या आरशातल्या माणसानं सांगितलं होतं की भाई आता जा, कर जे काम करायचं ते. आणि त्यात आत्मविश्वासाने आत्तापर्यंत काम करत गेलो होतो. मग तू म्हटल्याप्रमाणे म्हणजे आशुतोष सरांबरोबर बसून इंटरव्ह्यू देणं हा पण त्या जेव्हा थांबलो होतो तेव्हा हे होईल का हे माहीत नव्हतं, पण ते ती गोष्ट घडते. म्हणजे स्वतःवरचा विश्वास ठेवणं आणि चालत राहणं ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. हा मुमेंट खूप एन्जॉय करतो आहे. मराठी सिनेमामध्ये आत्ता पुन्हा 2017पासून पुन्हा एकदा प्रवास सुरू झाला आहे आणि त्या प्रवासात ज्या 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 आठवणी, ज्या ज्या गोष्टी, जे जे कॅरेक्टर, जे जे सिनेमे आणि ज्या ज्या सिनेमाचा भाग होतो आहे, हे खरंच मस्त आहे. हिंदी असेल, बंगाली असेल, वेबसिरीज असतील, नाटक असेल, ह्या सगळ्या गोष्टी एक कलाकार म्हणून खूप छान पद्धतीने एन्जॉय करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे तू सुरुवातीला ज्या चार ओळी म्हटल्यास त्या खरंच कनेक्ट होणार आहेत आणि सिनेमाशी आणि माझ्या करिअरशी. त्यामुळे thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.